एक आठवड्याच्या आधी nagpurमध्ये आयोजित विभागीय आढावा बैठकीमध्ये पक्षाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी स्वबळाचा नारा देणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार dharmarao baba atram यांचा सूर काहीसा मावळल्याचं बघायला मिळत आहे. आम्ही gadchiroliसह संपूर्ण vidarbhaमध्ये महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जाऊ असं dharmarao baba atram यांनी म्हटलंय. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी tushar kohale यांनी.
आपल्यासोबत राज्याचे माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार dharmarao baba atram आहे. अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि gadchiroli जिल्ह्यामध्ये तुमची जय्यत तयारी आहे, कशा प्रकारे तयारी सुरू आहे?
नाही, तयारी म्हणजे आमचा तयारी इथे सुरू आहे, कारण की आता महायुती असल्यामुळे ते सगळं तिन्ही पक्षाचा विचारविनिमय करून पुढे काय करता येईल त्या दृष्टिकोनातून विचार केला जाईल. परंतु आता लोकांचा आता उत्सुकता वाढलेला आहे. सरकारमध्ये तिन्ही पक्ष असल्यामुळे सगळ्यांचा इच्छा आहे की आम्ही सगळे उभं झाले पाहिजे. चार पाच वर्षानंतर निवडणूक होत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून हा स्थानिक पात्रावरचा इलेक्शन असल्यामुळे लोकांचा थोडा उत्सुकता जास्त आहे, उभा राहायचा इच्छा उमेदवारांना जास्त आहे. परंतु वातावरण ते पाहून कसं तरी करून महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे.
महायुतीमध्ये तीन पक्ष असल्यामुळे जागा मर्यादित आहे, कशा प्रकारे तोडगा निघणार?
आता बसू आम्ही सगळे तिघे पार्टी बसू, एकमत झाला पाहिजे असा प्रयत्न आपण जरूर करणार आणि त्या दृष्टिकोनातून पुढे आम्ही जाणार.
स्वतंत्र गेलं तर पक्षाची ताकद मजबूत होते, कार्यकर्त्यांना संधी मिळते.
तिन्ही पक्षांना आपलं ताकद वाढवायचं आहे, तर त्या दृष्टिकोनातून काय होईल आता ते सगळे तिघे बसल्यानंतर कळेल.
स्वबळावर एक चांगला पर्याय राहील असं वाटतं का तुम्हाला?
ते तुमचं मत आहे, परंतु आम्ही सगळे विचार करून पुढे जाऊ.
हे होते राज्याचे माजी मंत्री dharmarao baba atram. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह tushar kohale, ABP Majha, Nagpur.